हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्ही जे हे बघताय ते बारामती एअरपोर्ट आहे. नाही नाही, बारामती बस स्थानक आहे. एअरपोर्टसारखं एकदम लुक दिलेलं आहे, जबरदस्त लुक आहे. बघा कसं दिसतं, एकदम खतरनाक. तर मग आ- याच्या आधी पण मी बारामती बस स्थानकावर व्हिडिओ बनवला होता, त्यावेळेस ते चालू झालं नव्हतं. तर आत्ता बारामती बस स्थानक चालू झालं आहे. तर बघूया कशा प्रकारे बारामती बस स्थानक. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला बघूया बारामती बस स्थानक.
मित्रांनो, हे बारामती बस स्थानकाचं मेन गेट आहे. इथून बसची एंट्री होती व बाहेर निघतात. आणि मित्रांनो, हे दुसरं गेट आहे. टू व्हीलर पार्किंगसाठी पण सुविधा आहे इथं. इथं पे अँड पार्क आहे.
आहे बारामती बस स्थानकात सगळ्यात अट्रॅक्टिव्ह पार्ट बारामती बस स्थानक. मित्रांनो, हा आहे बारामती बस स्थानकाचा पॅसेज आणि सगळ्यात अट्रॅक्टिव्ह एरिया. ते काय आहे ते बघूया, चला. मित्रांनो, हे जे मागं बघताय ते कॅन्टीन एरिया आहे. बारामती बस स्थानकाचं कॅन्टीन आहे. मस्त आहे का नाही?
मित्रांनो, एवढं सुंदर बस स्थानक आहे, त्यासाठी सुंदर बोर्ड पण लावलेले आहे तिथे. मित्रांनो, हे इन्क्वायरी काउंटर, इथं आपण विचारू शकतो कोणती बस कधी येणार किंवा पुकारलं जातं इथून.
मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला बस स्टँड? नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. आणि इथं पाठीमागं पेट्रोल पंप आहे, सी एन जी पंपसाठी पण सोय केलेली आहे बस स्थानकांनी. बाय.